काशीनाथाच्या नावानं चांगभलं या गजरात वाई तालुक्यातील बावधन येथील ग्रामदैवत असलेल्या भैरवनाथाच्या बगाडाची मिरवणूक रविवारी मोठ्या उत्साहात पार पडली आहे. यावेळी लाखो भाविकांनी बगाड पाहण्याचा आनंद घेतला. भाविकांची संख्या जास्त असल्यामुळे बगाड रस्त्यावर तसेच रस्त्याकडील शेतांमध्ये दुतर्फा प्लास्टिकच्या पिशव्या, पाण्याच्या रिकाम्या बाटल्या, विविध प्रकारचा कचरा पसरला होता. स्वर्गीय विनोद उर्फ भैया सकुंडे यांचा आदर्श घेऊन सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारी वाई तालुक्यातील शिवसह्याद्री करिअर अकॅडमी तसेच रामप्रहर ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण परिसरातील कचऱ्याचे निर्मूलन करण्यात आले आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत थोरवे यांनी स्वच्छता मोहिमेबाबत घेतलेला स्पेशल रिपोर्ट पाहूया.
नमस्कार, मी प्रशांत थोरवे आणि आपण पाहत आहात सा- satara news. आपण आहोत बावधन या प्रसिद्ध गावातील बगाडा रस्त्यावर. आपण पाहू शकतो की दोन दिवसापूर्वी हे बगाड हे पूर्ण झालं आणि सभोवताली यात्रेकरू, असंख्य यात्रेकरू, लाखो यात्रेकरू या बगाडाला भेट दिली आणि त्यानंतर आपण पाहू शकतो की रस्त्याच्या दुतर्फा हा संपूर्ण कचरा आपणाला पाहावयास मिळतोय. तर हा कचरा स्वच्छ करण्याचं काम शिवसह्याद्री करिअर अकॅडमी वाई व रामप्रहर ग्रुप यांच्या माध्यमातून हा जवळपास सकाळी सहा वाजल्यापासून रस्त्याच्या दुतर्फा जो असणारा हा कचरा आहे, हा कचरा स्वच्छ करण्याचं काम सुरू झालेलं आहे. या संघटनेचे काही सदस्य आहेत. अ, खरात सर, काय सांगाल, एकंदर आपण सकाळपासून हा स्वच्छता मोहीम राबवली, कसं पाहता?
आत्ताच बगाड यात्रा झाली. या बगाड यात्रेमध्ये महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेली बगाड यात्रा आहे आणि याला लाखो भाविक येतात. लाखो भाविक आल्याच्या नंतरनं फार मोठ्या प्रमाणात कचरा इथं साठला जातो. वेगवेगळ्या पद्धतीनं प्लॅस्टिकचं निर्मूलन करणं गरजेचं असल्यामुळं खरात सरांच्या माध्यमातून किंवा रामप्रहर ग्रुपच्या माध्यमातून ह्या ठरतं विषय आणि त्या पद्धतीनं कार्य चालू होतं. आमचे मार्गदर्शक स्वर्गीय विनोद भैया सकुंडे यांची जी आम्हाला शिकवण पहिल्यापासून जी घालून दिलेली आहे सामाजिक उपक्रमाची, तर त्यामध्ये कुठलाही खंडन न पडला नाही पाहिजे. त्या दृष्टीनं आत्ता मध्यंतरीच तुम्ही जी आमची एक बातमी कव्हर केली की जहा घाटामध्ये पक्ष्यांना पाण्यासाठी भांडी लावणं असं किंवा पाणी त्यात घालणं असू देत किंवा आपला पाचगणी पसरणी घाट स्वच्छता म्हणजे असू देत किंवा गणपती घाट स्वच्छता असू देत, जी काही हे छोटे छोटे उपक्रम आहेत सामाजिकदृष्ट्या जे उपयोगाचे आहेत ते ह्या सगळ्यांच्या वतीनं, विद्यार्थ्यांच्या वतीनं हे एकत्र काम करून एक सकाळी एकत्र जमून हे पार पाडले जातात.
आम्ही रोज सकाळी मॉर्निंग वॉकसाठी कॉलेजवर असतो, पण आज सामाजिक कार्य म्हणून इकडं प्लास्टिक गोळा करण्यासाठी आम्ही बावधन बगाड येथे जमा आलेलो आहोत.
दोन दिवसापूर्वी बगाड यात्रा होऊन गेलेली आहे आणि सर्वत्र या परिसरामध्ये प्लॅस्टिकचं साम्राज्य होतं, म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बऱ्यापैकी सर्वीकडे प्लॅस्टिकच होतं. आज ते आपल्या अकॅडमीतर्फे आणि रामप्रहर ग्रुपतर्फे आम्ही आज ते स स्वच्छता करून घेतलेली आहे आणि असेच आमचे उपक्रम दरवर्षी चालू असतात.
नक्कीच अशाच पद्धतीने यांचे हे उपक्रम नित्यनियमाने चालू असतात. आपण या शिवसह्याद्री करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहोत. प्रथमतः काही विद्यार्थिनींशी संवाद साधणार आहोत, ज्या विद्यार्थिनींनी या करिअर अकॅडमीमध्ये आपलं करिअर केलं.
माझे गुरुवर्य खरात सर यांनी आम्हाला सामाजिक कामाची आवड निर्माण करून दिलेली आ दिलेली आहे. पर्यावरण म्हणजे निसर्ग, आपल्या जवळचा परिसर, तो आपण सर्वांनी स्वच्छ ठेवला पाहिजे. आपण या समाजाचे देणे लागतो, त्यामुळे आपण फुल नाही फुलाची पाकळी मदत केली पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकटे काहीही करू शकत नाही. आपण सर्वांनी त्यांना हातभार लावला पाहिजे, तरच आपला निसर्ग सुंदर राही सुंदर राहील.
नक्कीच स्वच्छ भारत अभियान जे आपल्या पंतप्रधान मोदीजींनी चालू केलेलं आहे आणि त्यालाच एक सार्थ अशी साथ हे शिवसह्याद्री करिअर अकॅडमीचे विद्यार्थी देताना दिसत आहेत.
नमस्कार, मी शिवसह्याद्री अकॅडमीची विद्यार्थिनी. अ, जेवढा पण कचरा आज इथपर्यंत जितका पण साठलेला होता, आमचं काम होतं, प्रत्येकाचं काम आहे ते, पण प्रत्येक वेळेस अ, हा उपक्रम सर राबवतात आणि इथून पुढेही राबवत राहतील. आम्हाला आनंद मिळतो की प्रत्येक वेळेस जो कचरा झालेला आहे ते विचित्र दिसतंय की आपलं काम आहे ते साफ करणं आणि त्या पद्धतीने आम्ही साफ करून आमच्या मनालाही समाधान वाटतंय. कारण आम्ही जेव्हा बघितलं तेव्हा अ, खरंच शेत बघण्यासारखं नव्हतं आणि कुठेतरी शेतकऱ्याचं जे काम आहे, जे जर ते आपल्याला प्रत्येक गोष्ट जर मदत करू शकतात तर थोडीफार मदत तर आपण नक्कीच केली पाहिजे आणि त्यांच्या मदतीसाठी आम्ही म्हणजे नेहमी तत्पर असतो आणि इथूनही आम्ही प्रत्येक गोष्ट त्यांच्यासाठी करू. आणि अ, प्रत्येक वेळेस जो पण कचरा साठेल किंवा कुठलंही काम असेल तर प्रत्येक काम हे आम्ही पुढे पण चालू ठेवू.
आम्ही सर्वजण पोलीस भरतीसाठी सरांकडं प्रश प्रशिक्षण घेतो आहोत. गेले एक वर्ष आम्ही ह्या अकॅडमीत आहोत. तरी सर विविध साम सामाजिक कार्य आमच्या हातून करून घेतात.
विद्यार्थ्यांवर फक्त प्रशिक्षणासाठीच शि शिक्षण दिले जात नाही, तर सामाजिक कार्यातसुद्धा मुलांनी सहभाग घ्यावा, त्यांच्या मनात इच्छा निर्माण व्हावी स समाजसेवेसाठी, यासाठी शिवसह्याद्री करिअर अकॅडमी विद्यार्थ्यांमध्ये हे निर्माण करून देते.
ही शिवसह्याद्री करिअर अकॅडमी ही फक्त पोलीस प्रशिक्षण आणि आर्मी प्रशिक्षण देत नाही, तर कोणतेही सामाजिक कार्यामध्ये प्रथम अग्रेसिव्ह असते.
बावधन यात्रा आपली संपन्न झाली आणि त्यामध्ये इथे काशीनाथांचा रथ इथून गेला आणि तो हाच रस्ता आहे जो इथून काशीनाथांचा रथ गेला आणि इथे खूप काही असं भाविकां भक्तांची गर्दी जमलेली, खूप कचरा झालेला. तर मग आम्ही दरवर्षी शिवसह्याद्री करिअर अकॅडमीच्या वतीने खरात सरांच्या म्हणण्यानुसार आम्ही इथे दरवर्षी उपक्रम राबवतो स्वच्छता अभियानचा आणि आज आम्ही आलो, तो उपक्रम राबवला आणि खूप काही असं विचित्र घाण कचरा होता जे करून आम्ही सकाळी साफ केला आणि जितका आम्हाला बगाड पाहण्यास उत्सुकता होती ना तितक्याच उत्सुकतेनं आम्ही हा कचरा साफ केला. जितका बगाड पाहून आम्हाला आनंद झाला ना तितका हा कचरा साफ करून आम्हाला आनंद झाला. आणि मी सर्वांना एकच एस एम एस देतो की स्वच्छता हे ईश्वर सेवा आहे, सर्वांनी स्वच्छता केली पाहिजे. क्लीन आपला देश तर क्लीन आपलं पृथ्वी. सर्वांनी स्वच्छ राहा आणि सर्वांनी स्वच्छता बाळगा.
वाई तालुक्यात आम्हाला विशेषतः पाहायला मिळतं की प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये आपण अग्रेसर असता, मग ते डोंगराचे जाळपट्टे काढणे असेल किंवा डोंगराला अगदी रात्री अपरात्री आग लागली असेल ती विझवण्याचं काम असेल किंवा वाई तालुक्यामध्ये कोणतंही मोठं संकट असेल, या संकटामध्ये आम्हाला पहिल्यांदा दिसते ती शिवसह्याद्री करिअर अकॅडमी. आपले विद्यार्थी प्रशांत सर असतील, तर या माध्यमातून आपण ही जी वाईची सेवा करता ही खरोखर अतुलनीय सेवा आहे. तर आज आपण या बगाड रस्त्यावर हे कचरा निर्मूलनाचं सकाळपासून काम करताय, तर काय सांगाल सर एकंदर?
सर्वप्रथम स्वर्गीय भैयासाहेब सकुंडे यांच्या कार्याची दखल घेत स्वर्गीय भैयासाहेब सकुंडे यांनी आखून दिलेल्या ट्रॅकवर तसेच आमचे मार्गदर्शक प्रशांतदादा डोंगरे यांनी आखून दिलेल्या ट्रॅकवरनं चालत आम्ही या हे कार्य पूर्णत्वास नेत आहे. तर जोर येथील भूसंकलनची जी घटना असेल तिथे शिवसह्याद्री करिअर अकॅडमी सर्वात पहिल्यांदा पोहोचली होती. त्यानंतर घाटात ठिकठिकाणी अपघात होतात, तिथेही पहिल्यांदा शिवसह्याद्री करिअर अकॅडमी पोहोचते. वनवे लागतात, तिथेही ते लागू नये यासाठीही शिवसह्याद्री पुढे जाते. जाळपट्टे मारणे असेल, सी सी टी पाणी अडवा आणि पाणी जिरवा यासाठी सी सी टी काढणे असतील, बंधारे बांधणे असतील, या कार्यातही शिवसह्याद्री अग्रेसर असते.
आता ह्या मे एप्रिल मेच्या महिन्यामध्ये वनवे खूप प्रमाणात लागतात, तर मध्यरात्री रात्री आपल्याला या आपल्या विद्यार्थ्यांना घेऊन जावं लागतं, तर कसा अनुभव आहे आपला, काय सांगाल याविषयी?
अनेक घटना घडलेल्या आहेत. वनवे रात्रीचे लागतात, ते जाताना पायाखालनं साप विचू काटा येतो, एखादा विद्यार्थी घसरून पडण्याची शक्यता असते. त्या संकटांचा कसलाही विचार न करता मी फक्त सांगितलं की आपल्याला तो वनवा विझवायचा आहे, तर हे जीवाचाही पर्वा न करता हे विद्यार्थी जातात आणि रात्री अपरात्री ते वनवा विझवूनच माघारी फिरतात. हे एक पर्यावरणाचं प्रेम त्या विद्यार्थ्यांच्या मनात तंतोतंत भिनलेलं आहे. यातच सर्व मोठं काही साध्य केलं असं मला तर वाटतं.
वाईमध्ये, वाई तालुक्यामध्ये विशेषतः वनवे लागू नयेत म्हणून लोकांना तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून काय सांगाल?
लोकांच्या मनात एक वेगळंच हे भिनलेलं आहे की वनवे लागले म्हणजे ज गवत चांगलं फुटतं वगैरे वगैरे. तर असं काही होत नाही आहे. तर पशुपक्षी अनेक जीवजंतू नष्ट होतात, पर्यावरणाचा ऱ्हास होतो. तर कृपया वनवे लावणे हे थांबा थांबवा. त्यातून आपला ऱ्हास होणार आहे, पर्यावरणाचा तर होणारच आहे, पण संपूर्ण मानवजातीचा ऱ्हास त्यातूनच होणार आहे. कृपया वनवे लावणे थांबवा. वनवे हे शक्यतो पूर्वी घर्षणामुळे लागायचे, पण आता आपण जर विचार केला तर वनवे जाणून बुजून काही नतद्रष्ट लोक जाणून बुजून लावतात किंवा व्यसनी लोक हे जाणून बुजून वनवे लावतात. आम्ही जिथे जाळपट्टे मारलेले आहेत किंवा जाळरेषा मारलेल्या आहेत त्याच्याही वरती वनवे लावण्याचे प्रकार जाणून बुजून केले, पण आमच्या विद्यार्थ्यांनी ते हाणून पाडलेले आहेत. तुम्ही पाहाल की सिद्धनाथवाडीतील जवळजवळ ऐंशी टक्के क्षेत्र हे वनव्यातून वाचलेलं आहे आणि आता तिथं चांगल्या प्रकारे वन चांगल्या प्रकारे वन हे झालेले आहेत.
नक्कीच आपली ही जी करिअर अकॅडमी आहे, या करिअर अकॅडमीमध्ये फक्त विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं जात नाही, तर तो एक भारताचा सुजाण नागरिक, एक संस्कारी नागरिक कसा बनल याच्याकडं अगदी खरात सरांचा प्रयत्न असतो आणि त्यासाठी जी ही सेवा आहे, जे सामाजिक कार्य आहे वाई तालुक्यामध्ये आपण पाहतो, ते सामाजिक कार्य या संघटनांच्या माध्यमातून नियमित असं केलं जातं. प्रशांत थोरवे, satara news, बावधन.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.